दिनांक 2 फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिवस म्हणूनच साजरा केला जातो. पाणथळ जागा पर्यावरणीय महत्त्व अधोरेखित करण्यासाठी 1997 पासून दरवर्षी 2 फेब्रुवारीला जागतिक पाणथळ दिवस पाळला जातो. पाणथळ जागा ही अशी परिसंस्था आहे जिथे पाणी परिसराला आकार देण्यामध्ये तसेच वनस्पती आणि प्राणी जीवनाला आधार देण्यासाठी महत्त्वाची भूमिका असते. महाराष्ट्र शासनाचा माझी वसुंधरा अभियान 4.0 अंतर्गत जागतिक पाणथळ दिवस साजरे करण्याचे निर्देश मिळाले. त्या अनुषंगाने नगर परिषद उमरेड आणि गोदरेज फीडबॅक फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात असलेल्या प्रसिद्ध गांधीसागर तलावाची स्वच्छता करून त्याचे संवर्धन करण्याकरिता ही मोहीम राबविण्यात आली. त्यावेळी अर्चना मेंढे मुख्याधिकारी, रामदास कुल्लेवाड उपमुख्याधिकारी, मयुरी पाटील अभियंता स्वच्छता विभाग, दिलीप चव्हाण स्वच्छता निरीक्षक, येरिका ताजने शहर समन्वयक अनिल येवले, राजू तांबेकर, हरिभाऊ ढोले, जीतू पासवान प्रोजेक्ट मॅनेजर फीडबॅक फाउंडेशन आणि नगर परिषदेतील सफाई कर्मचारी या मोहिमेमध्ये सहभागी होऊन तलाव स्वच्छतेचे कार्य केले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.